निर्मला सीतारामन यांनी आम बजेट संसदेमध्ये काल पेश केला आहे आणि सादर केला आहे. त्यामध्ये त्यांनी महिलांसाठी खूप मोठमोठ्या घोषणा केलेल्या आहेत. तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांना मात्र नाराज केलेले आहे. यांना त्यांच्यासाठी काहीही त्यांच्या जे मानधन आहे, पेन्शन आहे, ग्रॅज्युटीबद्दलचं आहे किंवा मग मानधन वाढ आहे, प्रोत्साहन भत्ता आहे, इतर बाबी आहेत त्यांच्या, त्याबद्दल त्यांनी कुठलीही घोषणा केलेली नाही आहे. तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना वाटत होते खूप की या बजेटमध्ये त्यांच्यासाठी काहीतरी होणार आहे आणि त्यांना खूप मोठं असं गिफ्टसुद्धा मिळणार, परंतु त्यांच्यासाठी कुठलीही योजना किंवा परियोजना या बजेटमध्ये त्यांनी पेश केली किंवा किंवा सादर केली नाही आहे किंवा कुठलीही मोठी घोषणा त्यांच्यासाठी भविष्यात की त्यांचं मानधन वाढ होईल होणार किंवा मग त्यांना परमनंट सरकारी नोकरी देणार किंवा मग त्याबद्दलचा जी आर काढणार आणि त्याचबद्दल पेन्शनबाबत काहीतरी त्यांना असं कुठल्याही जी घोषणा आहे यात अशा प्रकारची कुठलीही घोषणा त्यांच्यासाठी निर्मला सीतारामनजी यांनी केलेली नाही आहे. तर बजेटमध्ये फक्त त्यांनी अंगणवाडीसाठीची घोषणा जी केलेली आहे ती सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो याबद्दलच्याच दोन घोषणा केलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त अंगणवाडीसाठी त्यांची कुठलीही घोषणा झालेली नाही आहे. तर तो व्हिडिओसुद्धा आपण बघू की त्यांनी अंगणवाडीसाठी कोणती घोषणा केलेली आहे. परंतु मानधनवाढ, त्याचबरोबर पेन्शन, ग्रॅज्युटी, भत्ता याबाबतीत किंवा मग सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे नियमितीकरण याबद्दलचा कुठलाही त्यांनी विषय मांडला नाही किंवा मग बजेटमध्ये सांगितलेलं सुद्धा नाही आहे. तर याबद्दल नाराजगी व्यक्त होत आहे. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस या नाराज झालेल्या आहेत. त्यांना कुठेतरी वाटत आहे की आता सरकारसुद्धा आमच्यासोबत नाही आहे, म्हणजे त्यांना आता सतत धरणे आंदोलनच करावे लागणार की काय असं वाटत आहे. पहा, तसं तर महिलांसाठी खूप सारे जे घोषणा आहेत ते झालेले आहेत. पहिल्यांदा जे उद्योग करणाऱ्या महिला आहेत, जे सुरुवात करणार आहेत उद्योग करण्याची, त्यांना पाच लाख अशा महिलांना लोन मिळणार आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजातीच्या महिलांना दोन करोड रुपयाचे लोन सुरू करणार आहे सरकार. आता ते तुम्ही बघू शकता की दोन करोड रुपयाचं लोन सरकार त्यांना देणार आहे. पाच लाख महिलांना जे अनुसूचित जाती आणि जनजातीच्या असतील, जे पहिल्यांदा जो नवीन उद्योग सुरू करणार आहेत त्यांच्यासाठी हे लोन आहे. हे खूप मोठं चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर सरकार सरकारी जे माध्यमिक शाळा आहेत, विद्यालय आहेत, त्यांच्यामध्ये ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटीची सुविधा उपलब्ध होणार आहे. आणि त्याचनंतर आरोग्य क्षेत्रात येणाऱ्या पाच वर्षात म्हणजे या येणाऱ्या पाच वर्षात पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार सीटं वाढवल्या जाणार आहेत, म्हणजे की पंच्याहत्तर हजार जागा निघणार आहेत नवीन. आणि सरकारी शाळेमध्ये पाच हजार अटल टिंकरिंग लॅब स्थापित केले जाणार आहेत. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर भारतनेट प्रयोजनामधून ग्रामीण क्षेत्रातील सर्व सरकारी शाळांमध्ये व ग्रामीण आरोग्य केंद्रांमध्ये ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटीची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
Saksham Anganwadi and Poshan two point oh.
Saksham Anganwadi and Poshan two point oh program provides nutritional support to more than eight crore children, one crore pregnant women and lactating mothers all over the country, and about twenty lakh adolescent girls in aspirational districts and the Northeast region. The cost norms for these nutritional support will be enhanced appropriately. Atal Tinkering Labs. fifty thousand Atal Tinkering Labs will be set up in government schools in the next five years to cultivate the spirit of curiosity and innovation and foster a scientific temper among young minds. Broadband connectivity to government secondary schools and P H Cs. Broadband connectivity will be provided to all government secondary schools and primary health centers in rural areas under the BharatNet project.
तर तुम्ही बघू शकता, ह्या निर्मला सीतारामनजी होत्या आणि त्यांनी बजेट सांगताना सांगितलेलं आहे फक्त अंगणवाडीसाठी सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो यांच्याचबद्दल त्या बोलल्या आहेत. तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो कार्यक्रम देशभरात आठ करोडपेक्षा अधिक बालकांना, एक करोड गर्भवती महिलांना तथा स्तनदा मातांना आणि पूर्वोत्तिक पूर्वोत्तर क्षेत्रातील जवळपास वीस लाख किशोरवयीन मुलींना पोषण संबंधी सहायता प्रदान करते. आणि या पोषण संबंधी सहायतेसाठी लागणारी जी लागत आहे, जो निधी आहे, तो मानदंडांच्या अनुरूप आम्ही वाढवून देणार आहोत असं त्यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर त्यांनी जे सरकारी जे भारत नेट प्रयोजनामधून जे ग्रामीण क्षेत्रातील सर्व सरकारी शाळा आहेत तथा ग्रामीण आरोग्य केंद्र आहेत त्यांच्यामध्ये ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी उपलब्ध करून दिली जाणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रातसुद्धा पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार जागा वाढवल्या जाणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई यांच्या जे मानधन किंवा त्यांचं पेन्शन किंवा मग ग्रॅज्युटी याबद्दल त्यांनी कुठलीही माहिती दिलेली नाही आहे. तसेच त्यांनी आम जनतेसाठी सुद्धा खूप मोठी एक बातमी, एक घोषणा दिलेली केलेली आहे आणि त्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे की ती म्हणजे वर्षभरात तुम्ही बारा लाखापर्यंतच्या इन्कमवर कुठलेही तुम्हाला टॅक्स लागणार नाही आहे. म्हणजे ज्या नागरिकांची इन्कम वर्षाला बारा लाख रुपये आहे अशा नागरिकांना आता टॅक्स द्यावे लागणार नाही आहे. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना आशा होती, त्याचबरोबर आम्हालासुद्धा अशी आशा होती की या बजेटमध्ये काहीतरी त्यांच्यासाठी होणार आहे, नवीन त्यांना काहीतरी गिफ्ट किंवा मग त्यांच्यासाठी जी योजना आहे ही नवीन काहीतरी येणार आहे याबद्दल आम्हालासुद्धा वाटत होतं, परंतु त्यांची नाराजी झालेली आहे आणि आमचीसुद्धा नाराजी झाली. तर आता त्यांना काय करावं लागलं, सरकार त्यांच्यासोबत नाही आहे, त्यांना कुठल्याही प्रकारची साथ मिळत नाही आहे सरकार म्हणून कडून, तर काय त्यांना फक्त धरणे आंदोलनच करावे लागणार आहे. वारंवार सरकारवर प्रेशर टाकण्यासाठी, दबाव टाकण्यासाठी त्यांना धरणे आंदोलन, तीव्र आंदोलन करणार करावं लागणार आहे. देशभरातील सर्व अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, कर्मचारी ते सर्व धरणे आंदोलनच करत आहेत. विविध तुम्ही बघत असाल या अगोदरसुद्धा की राजस्थानमध्ये, आसाममध्ये आणि गुजरात, कर्नाटक, इतर इतर सर्वत्र ठिकाणी वेगवेगळ्या कारणांसाठी, वेगवेगळ्या समस्यांसाठी त्यांचे धरणे आंदोलन सतत चालूच आहेत. आता मागच्या दोन चार आठ दहा दिवसातच राजस्थानमध्ये सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता आणि बेमुदत आंदोलन त्यांनी केलेले होते. नऊ दिवस त्यांचं जे आंदोलन आहे ते चाललेलं होतं. त्यानंतर उपमुख्यमंत्री दिया कुमारी यांनी त्यांच्या मागण्या पूर्ण केल्याचे आश्वासन दिल्यानंतरच तो संप मागे घेण्यात आलेला आहे. त्यांच्या मागण्यांमध्ये पोषण ट्रॅकरमधील जे अडचणी आहेत ते दूर करण्यासाठी, त्याचबरोबर त्यांचे जे ग्रॅज्युएटीचा प्रश्न, पेन्शन, मानधनवाढ, इतर जे समस्या त्यांच्या मागण्या होत्या ते संपूर्ण मागण्या ज्या त्यांना मान्य कराव्या लागल्या, त्यांचं आश्वासन त्यांना द्यावं लागलं, त्याचनंतर तो संप मागे घेण्यात आला होता. तर अशाच प्रकारे आता सर्व अंगणवाडी के सेविका मदतनीस यांनासुद्धा आता आंदोलनं करावीच लागणार आहेत, कारण की सरकार तसं समजत नाही आहे, तुमच्या मागण्या तसं पूर्ण करणार नाही आहे, तुमच्यासाठी कुठलीही बजेटमध्ये व्यवस्था त्यांनी केलेली नाही आहे, म्हणजे तुम्हाला आता आंदोलनच करावे लागणार आहे. तर असेच अंगणवाडी सेविकाताई संबंधीचे नवनवीन अपडेटेड व्हिडिओ माहिती करून घेण्यासाठी, पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.